धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये किती नंबरची खोली? 102, 102 नंबर ही अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्या PAच्या नावावरची खोली आहे, म्हणजे शासकीय खोली. त्या खोलीमध्ये 5 कोटी रुपये 2 दिवसात जमा केले ठेकेदारांनी, सर्व प्रकार. आणि जेव्हा गडबड सुरू झाली तेव्हा त्यातले मोठी रक्कम घेऊन हे कैलास पाटील बाहेर गेले, 2 कोटी तिथे राहिले. 2 कोटी सुद्धा मोठी रक्कम नाही. मी कालही म्हणालो 15 कोटीचं टार्गेट, 10 कोटी जालन्यात जमा करायचे होते. जालन्यात पुढल्या 24 तासात समिती तिथून गेल्यावर, समितीचं काम संपल्यावर 10 कोटी रुपये जालन्यात जमा करायचे होते. आता जालन्यातून कोण आलं होतं? ठीक आहे, गोंधळ झाल्यावरती लोकलज्जस्तव सरकारनं त्याच्यावरती SIT नेमली. SITला कालमर्यादा आहे का? इतर वेळी तुम्ही SIT नेमता का अँटी करप्शनच्या कामात? 2 कोटी सापडले शासकीय कर्मचाऱ्याकडे, जो कर्मचारी अंदाज समितीचा अध्यक्षांचे सचिव आहेत, PA आहेत. खोतकर मंत्री असतानाही हे महाशय त्यांच्याबरोबरच होते. म्हणजे पैसे कोणासाठी जमा केले जात होते आणि कोण देत होतं आणि का देत होतं? आजच्या सामनामध्ये अंदाज समितीचं कार्य दिलंय. हे कार्य काय आहे हे जर समजून घेतलं तर अंदाज समितीच्या अध्यक्षांकडे पैसे कशा प्रकारे गोळा होत होते, आतापर्यंत किती बैठका झाल्या, हे महाशय अंदाज समितीचे अध्यक्ष झाल्यावर किती बैठका झाल्या, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात गेले, तिथे काय जमा झालं, या सगळ्याची चौकशी कालमर्यादेत होणं गरजेचं आहे. आणि पुरावे नष्ट केले जातील, धमक्या दिल्या जातील एकनाथ शिंदेकडून आणि अंदाज समितीच्या अध्यक्षाकडून पुरावे नष्ट केले जातील आणि पुरावे नष्ट करण्यासाठी मदत केली जाईल शासकीय अधिकाऱ्यांकडून. देवेंद्र फडणवीस यांनी SIT स्थापन केली, त्यापेक्षा ताबडतोब गुन्हा दाखल केला असता आणि त्या PAला ताब्यात घेतलं असतं.
आणि ही केस ईडीकडे वर्ग केली असती गुन्हा दाखल करून तर आम्हाला आनंद झाला असता, कारण 5-50 हजाराच्या केसेस फडणवीसांनी ईडीकडे सुपूर्द केलेल्या आहेत विरोधी पक्षाच्या त्यांच्या नेत्यांच्या. मग ही एवढी मोठी रक्कम विधिमंडळातल्या कामकाजासंदर्भात बेकायदेशीरपणे जमा करून सुद्धा देवेंद्र फडणवीस कोणाला वाचवतायत? विधिमंडळाची बदनामी करणाऱ्या अर्जुन खोतकरांना वाचवतायत की स्वतःलाच वाचवतायत? हा खुलासा व्हायला पाहिजे. SIT ला कालमर्यादा का नाही? SIT त्यांचा अहवाल आणि चौकशीच्या त्यांच्या चौकटी काय आहे हे आम्हाला समजलेलं नाही. आणि ज्या पद्धतीनं अंदाज समिती गेल्या काही काळामध्ये ठिकठिकाणी गेली, तिथे कोणत्या हॉटेलमध्ये आणि कोणत्या विश्रामगृहात याच महाशयाने आपल्या बॉससाठी पैसे जमा केले, हे जर फडणवीसांना हवं असेल तर मी त्यांना द्यायला तयार आहे. नाही, मी म्हणतो तुम्ही माझी उलट तपासणी कशा करता घेताय?
ही एक रक्कम. नाही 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 नाही, मी म्हणतोय की मग उरलेल्या रकमेचं काय झालं?
मी तुम्हाला उरलेली रक्कम 5.5 कोटीतली उरलेली रक्कम जेव्हा हा माणूस घाईघाईनं बाहेर पळून गेला तेव्हा जाताना त्यांनी गाडीत बॅगा टाकल्या.
म्हणजे तुम्ही म्हणता 5.5 कोटी जी होती.
त्याच्याबरोबर अजून एक व्यक्ती होता, तोपर्यंत गोटे तिकडे पोहोचले. गोटे पोहोचल्यामुळे ही रक्कम ते उचलू शकले नाही. 2 कोटीच्या आसपास ती तिकडे राहिली. 5 कोटी 5.5 कोटीच जमा करायचे होते, 5-5.5 कोटी उरलेली रक्कम जालन्यात जमा करायची. ती कदाचित जमा झाली पण असेल, काय सांगता येत नाही. मग काय बदनाम करण्याचे षडयंत्र आहे, मग त्या किशोर पाटील निलंबित कशा करता गेले सरकार? तो शासकीय कर्मचारी म्हणून तिथे का आला होता? तो कोणाचा पीए होता? त्याला निलंबित का केलं? त्या गरीब माणसाला निलंबित का केलं? का केलं? बघा, हे सगळे चोर आहेत. चोर चोराला वाचवतोय आणि चोर कधी चोरी कबूल करतो का? खोतकरांचा पूर्व इतिहास पहा.